आता हे लावली लाईट, हे झिरोवरती ठेवली, अप्परवर हे डिप्परवर घेतली, बरोबर.
हम्म. हम्म.
डिप्परवरती घेतली. हे जे आहे ना, हे छोटंसं बटन आहे बघा इथं, हे छोटं बटन हे काय इथं उजव्या हाताला हे CNG हे नाही का बटन, तिथं खाली खाली घेतलं म्हणजे नंबर वाढवत गेला तुम्ही 1 2 3 4 असं की लाईट तुमची बघा खाली चालायला लागली,
पुढे खाली आहे का? हा हा. हम्म. हम्म. हम्म.
खाली चालली का नाही?
हम्म.
आता बघा वर यायला लागली.
हम्म.
झिरोवर घेतलं, हळूहळू वरती येते बघा.
हम्म.
तर पोलकडं बघा, पोलकडं आहे का नाही?
हा, कळालं.
म्हणजे याच्यावरती लाईट सेट केली तुम्ही, शक्यतो होता होईल तेवढी झिरोवरतीच ठेवायची, म्हणजे आपल्याला अप्परची लाईट लावायची गरज नाही पडत.
हम्म. हम्म. हा.
अप्परवरती आता हे बघा, अप्परची लावली, बरोबर.
हम्म.
हे डिप्पर लावली, अप्परची लावली ना, होतं काय माहिती आहे का, प्रकाश पांगला जातो बघा, तिथं राऊंड पडायला लागला, तो प्रकाश पांगतोय पूर्ण, म्हणजे वरती जायला लागला, तो थोडासा दूर होतो.
हम्म. हम्म.
वरचे जे वस्तू आहेत आपल्याला ते बघायला मदत होती त्यांना. मग कधी वापरायची ते, ज्यावेळेस तुम्ही राऊंड घेता नाही का, एखादं वळण रस्ता आहे तिथं अचानक
मग हे असं पण मागे पुढे पण करतायत ना, असं ओव्हरटेक करताना?
मागं पुढं नाही करायचं हो ते. तुम्ही असं असं करत होते का असं?
हा.
असं नाही करायचं.
मग?
हे वरती स्टेअरिंगला तुमचा हात असं धरलेला, बरोबर.
हम्म.
इथं खाली बोट ठेवलं, लिव्हरला वरी वाढायचं फक्त, बंद नाही करायची लाईट हे,
हम्म.
बरोबर का नाही?
ओके ओके.
असं करायचं.
मग त्याने ओव्हरटेक करताना का?
हे काय पास मागताय तुम्ही, हे पास आहे, हा पास आहे, तुम्ही बंद करता म्हणजे स्टेअरिंगचा हात सोडताय.
हा हा हा. हम्म. मी फक्त असं फिरलो होतो. हा.
हे काय असं करताय, गरज नाही ना पडत. हे काय, तुम्ही लाईट बंद करताय पण अचानक काय झालं, तुम्हाला स्टेअरिंगचा हात सोडलेला आहे, स्टेअरिंग जर फिरवायला लागली अचानक तर तुम्हाला काय करावं लागणार, लाईट एखाद्या वेळेस बंद झालेली असली समजा, अशी झालेली असली तर तुमची गाडी कुंकड जाईल तुम्हाला कळणार आहे का?
हम्म. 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 हा, मग लाईट तो फिरव.
लाईट ऑनच ठेवायची फक्त. स्टेअरिंगचा हात आहे ना तुमचा, हा हात आहे, बोट खाली काढायचं आणि हे वरती घ्यायचं फक्त, हो काही असं वापरायचं.
हम्म, पण तरी म्हणलं.
आणि कंटिन्यू गाडी अशी हे निळी लाईट चालवायची नाही. ह्या निळ्या लाईटमध्ये जर गाडी तुम्ही चालवली समजा, निळी लाईट ऑन ठेवून, तर ते समोरच्याच्या डोळ्यावर चमकते लाईट पूर्ण, समोरच्यांना दिसतच नाही.
हम्म. तरी म्हणलं असं का होतंय माझ्याकडनं?
आणि हे बघा आता कोणाच्या या लाईटचा त्रासच होत नाही आणि पूर्ण रस्ता दिसतो.
म्हणजे तुम्ही वर घ्यायचं म्हणताय का?
हा तेव्हा का तसं स्टेअरिंगचा हे हात तुम्हाला सोडायचाच नाही.
हा. नाही, पण वरच ठेवायची असेल असं मोठ्यावर तर?
मोटार ठेवायची असेल तर खाली ढकलून द्यायची, उलट्या साईडला अशी खाली ढकलली तुम्ही त्या साईडला डॅशबोर्डच्या.
ओके ओके. हा हा. आणि वर. हा. हा, ओके.
आता कळालं का?
म्हणजे मला काही कळालंच नाही, मी नुसतं फिरवायचं.
हा, हे लाईटचं बऱ्यापैकी कोणालाच माहिती नाही. लोक काय करतात, अप्परवरतीच अशीच गाडी कंटिन्यू चालवतात.
हा.
होतं काय माहिती आहे का, ज्यावेळेस समोरून गाडी येते तर समोरच्या गाडीला आपल्या ह्या लेफ्ट साईडला काय आहे ते दिसत नाहीये, बरोबर.
हम्म. हम्म.
अडचण काय ते, मग आपण समजा आपल्या साईडची अडचण घेऊन तर राईट साईडला चाललो तर तो आपल्या डायरेक्ट अंगावर येतो.
हॅलो.